जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे तांबवे, तालुका कराड येथे श्री तामजाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या तांबवे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या तांबवे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे तांबवे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व कारुंडे एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या वेळेस कारुंडे एक्सप्रेस चिक्या व बकासूर ही जोडी एकत्र पाहिली आहे, त्या त्या वेळेस या जोडीने प्रथम क्रमांकच केला आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या तांबवे मैदानामध्ये बकासूर आणि चिक्या ही जोडी नक्कीच धुमाकूळ घालेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.